धक्कादायक प्रकार घडलेला आहे बीडमध्ये. बीडच्या केज तालुक्यामध्ये गतिमंद तरुणीवर अत्याचार केला गेलाय. केज आरोग्य उपकेंद्रामध्ये जात असताना गतिमंद तरुणीवर हा अत्याचार केला गेलाय. केज police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपी नाना चौरे याला बेड्या ठोकण्यात आल्यात. धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे बीडमध्ये. बीडच्या केज तालुक्यामध्ये एका गतिमंद तरुणीवर अत्याचार केल्याची ही घटना घडली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, खरं तर हे धक्कादायक असं म्हणावं लागेल, एका गतिमंद तरुणीवर हा अत्याचार.
नक्कीच गौरी, अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. केज तालुक्यातील एका गावात ही घटना घडली आहे. ही तरुणी आपल्या महिला नातेवाईकासोबत आरोग्य केंद्रात जात होती आणि त्यावेळी काही वेळासाठी त्या महिलेने त्या गतिमंद तरुणीला एकटं सोडलं आणि त्या दरम्यान या आरोपीनं हे कृत्य केलं. त्यानंतर हा प्रकार उघडकीस येताच या संदर्भात केजच्या police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे आणि या आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. आता कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, परंतु या प्रकारानंतर Beed जिल्ह्यातून एकंदरीत संताप व्यक्त केला जातोय आणि या आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली जात आहे.